अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांना सरकारनं दणका दिलाय. नव्यानं अर्ज सादर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. नव्या डिजिटल प्रमाणपत्राची सक्ती करण्यात आलेली आहे. अल्पसंख्याक दर्जा मिळवताना अनियमितता समोर आलेली आहे आणि त्यानंतर सरकारनं हा निर्णय घेतलाय. राज्यातील अल्पसंख्याक दर्जा असलेल्या शाळा महाविद्यालयाबाबत अनियमितता समोर आलेली होती आणि आता सरकारनं आदेश काढून जुलै दोन हजार सतरा पूर्वी असा दर्जा ऑफलाईन प्राप्त झालेल्या संस्थांनी आपलं सरकारवरून नवं प्रमाणपत्र सक्तीचं करण्यात आलेलं आहे. आणि दरम्यान अल्पसंख्याक शाळेचे फायदे नेमके कोणते आहेत ते आपण पाहूयात. आर टी ई अंतर्गत आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांना पंचवीस टक्के प्रवेश देणं हे बंधनकारक नाही. राज्य सरकारच्या पवित्र पोर्टलवरती शिक्षक भरतीबाबत नोंद करण्याची आवश्यकता नाही. शिक्षक कर्मचारी भरतीबाबत बिंदू नामावली लागू होत नाही. शिक्षक भरतीला सरकारकडून स्थगितीही देता येत नाही. यामुळे अल्पसंख्याक दर्जा मिळवण्यासाठी अनेक संस्था ह्या प्रयत्नशील असतात. अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांना सरकारनं दणका दिलेला आहे आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांना सरकारनं जे आदेश पारित केलेले होते दोन हजार सतरा प्रमाणे तेच पुन्हा एकदा या अल्पसंख्याक प्रकरणी आदेश पारित करण्यात आलेले आहेत. सविस्तर.
नक्की तेजस, आपण देखील अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांना सरकारने दणका दिलेला आहे. नव्याने अर्ज सादर करा, डिजिटल प्रमाणपत्र घ्या असं देखील सरकारने म्हटलं आहे. राज्यातील अल्पसंख्याक दर्जा असलेल्या शाळा महाविद्यालयाबाबत अनियमितताही समोर आलेली आहे आणि त्या उद्देशाने आपण बघितलं तर सरकारने आदेश करून जुलै दोन हजार सतरा पूर्वी असा अर्ज दर्जा ऑफलाईन प्राप्त झालेल्या संस्थांनी आपला सरकारवरून नवा सक्तीचं नवीन प्रमाणपत्र घ्या असं देखील म्हटलेलं आहे. त्यामुळे राज्य सरकारकडून जो अल्पसंख्याकांना मोठा दणका मिळाला त्यानुसार आपण बघतो जी अनियमितता ही दिसून आलेली आहे, त्यानुसार आता आपलं सरकारवरून नवीन प्रमाणपत्र सक्तीचं झालेलं आहे. त्यामुळे आपलं सरकार या याच्यावरून प्रमाणपत्र आता सर्व अल्पसंख्याक शाळांना प्राप्त करायचं आहे. तेजस.
अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.